तर हे गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप सुंदर आणि चांगले असाल. कारण काय माहिती, आज आहे 2 तारीख आणि 2 तारखेला निघते आपली साई पालखी इथून शिर्डीला आणि ती पुढच्या बुधवारी म्हणजे 8 तारखेला पोचणार ती. तर आता निघतो पालखीला, बघूया किती पालखी निघले का नाही माहीत पण नाही, कारण मी झालो लेट, कारण वाजले 8. ना आता येतो पालखीला निघ ना खरंच गाईज, पालखीला खूप जल्लोष करतो आणि खूप एन्जॉय करतो आम्ही. शिर्डीला जी पालखी जाते तिला पण यावर्षी थोडा बघू आता कसं काय, कारण थोडा आपला दुःख पण आहे, दुःखातून सावरून जशी पालखीला जशी एन्जॉय करता येईल तशी करू, बघू आपण. चला बाय. ओम साईराम.
ओम साई.
चालले का शिर्डीला 8 तारखेला?
हो.
नक्की का?
हो, नक्की नक्की.
तू दादा?
तो लास्ट.
तू चालले का? हा.
चाल चाल चाल. ओम साईराम बाबू. ओम साई. माधुरी होती ना बरं, दोघींचा हे करता. जय श्री हरी माऊली. नाही नाही काय. या मी काही धक्का करत आपला.
वरण भात, मुळे साग.
तर काही कारणास्तव पालखी अर्धवट टाकून आलो. आईला घेऊन जायचे होते दवाखान्यात घेऊन जायचे होते ना, जरा रिपोर्ट काढायचे होते, ECG आणि ब्लड चेक म्हणून ना. हिला नाश्ता आले पार्सल कैले बघ.
पायावर लागले असं नाश्ता नसतं खायचा.
मग काय खायचा?
वरण भात जेवायचा साधा मराठा.
काय नाश्ता आहे?
वडापाव नसतं खायचा बाबा.
अरे पण इडली चटणी कशी वडापाव मध्ये भारी आहे. दे म्हणा आपण एक चल.
मला नको, माझे मूड.
तर काही घेतो नाश्ता करून आणि नंतर लगेच जातो आईला घेऊन रिपोर्ट काढायला. 9:30 वाजल्या आणि नंतर येतो तिथे. काहीच अजून एक पालखी चालले आयरेगावची. हे बघा आयरेगावची. ओम साईराम. हे बघ पलाली. हे आईचं रिपोर्ट काढून आणलं, संध्याकाळी भेटणार रिपोर्ट. बघू कोण जात ना. आता येतो जरा जाऊन उंबारीला पूजा आहे, तर पटकन इथं जाऊन संध्याकाळी जायचं, पण आता जाऊन येतो पटकन. हा हो, तो ना तो तिकडे आहे, तो ते करतोय. येतो जाऊन पटकन. संध्याकाळी तर यायचंच आहे, पण आता चालू आहे. हे बघा गुरुजीचं नाव मस्त आहे. बाय. चालू सगळा पूजा मांडायला. हा अजून नाही केला ना अर्धे असं झालं बरं, बघू दे जरा कसं काय चाललंय. याचं करून घेतलंय का? मस्त केलं बघा. आवडलेलं जरा चिकन. हे बघ गुरु शेटपळे बघ.
सगळ्यांनीच बसले बघता या. भारी बनवले शेट. हा नाही राहू दे वहिनी. शेट नमस्कार, राहू दे. हे बघ काकळीस. समजा समजा समजा. काहीच दुपारी जाऊन आलो तिकडे, झोपलेलो. पटकन येऊन ना आता परत चाललो पूजेलाच. तिथे सकाळी गेलो तिथे. तर गाईज फायनली रेडी झालो आणि आता जातो पूजेला आयऱ्याला. ए आई चाल. हे बघ आई बसली इथं, झोपले आई. चला चला असेल तर ए चला, चावी आण रे, चावी आण. चला. बाबा ते गाडी धुल तरी का ते पाणी मारायला लागेल. हो, काशी झालंय. तर काहीच पाणी निघलो. ए बाय आणतो चला.
त्याच्या रांग म्हणजे
तर काहीच
ती नाही बसत. राहू दे मग, बस तू.
गाडी कोणती बसतो कोण?
असून दे ना.
आज छोटी मम्मी बसली.
या चालू झाला.
काहीच रस्ता बघा त्या खतरनाक आहे. शॉर्टकट चालले हो. हो का हो. हे बघ आपली गँग सगळी. बोलताय बोल बोल बोल.
शाई.
कुठे जायचं बाबा पण? हा बोल आता.
हा, बोल आता.
तर काहीच साई काय बोलतोय? साई बोल.
हाय गाईस, मी आणि मम्मी आणि राहते.
मोठी गाडी कुठे आल्या?
मोठा
बरं झाल्या.
आणि
पंथाने माझी पावले चाललेली आहे.
तर गाईज बाबा गोलू जेवतो बघ, बघ जेवतो गोलू. तर गाईज झाला जेवण. गाईज आमचा दादा ऑनली ऑन जेके बॉस. तर गाईज निघालो होता पूजेवरून आणि चाललो आता घरी. ए कसं जेवण होतं काय?
मस्त होत,
मस्त.
हा काय तली
छान होता पूजेचं जेवण. मस्त मस्त.
रसगुल्ला भारी होता.
रसगुल्ला होते ते, रसमलाई होती ती.
रसमलाई.
भाऊ गोलू तुला काय पटलं? गोलू गोलूनी वडा खाला ना गोलू?
रसगुल्ला बाहेर रसमलाई. मला बिर्याणी आवडली, व्हेज बिर्याणी.
हा डोसा ना वडा खाला के? डोसा खूप आहेत की खाला का डोसा? वा.
वडा आणि लोणचा.
पहिल्या तिकडून जायचं का हवेशी जायचा?
चला पण.
चला
इथून जायचा.
लोकल.
हे काही गाड्या इकडे गर्दी असेल म्हणून. जाऊ दे, चल जाऊ, चल जाऊ ना आरामात.
इथूनच जा.
बघ
कुठे काय बोलू? उद्या स्कूलला काय तुझा?
काय आ? तर काय एवढ्याच ब्लॉग एंड करतोय, कारण आता पोचलो घरी. नाही बघ सगळी झोपल्यान ना, उशीर भरपूर, पण एक नंबर घर पण भारी बनवले आणि जेवण बिवण मस्त होता. आणि पूजेला गर्दी पण खूप, एवढी गर्दी होती, बेहिशोब गर्दी होती. आणि एवढ्याच माझा ब्लॉग एंड करतो. Good night, bye.